नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अनिशा काव्याला म्हणत असते की पार्थला भूक लागली की तू तडफडतेस, त्याच्या डोळ्यात पाणी आलं की तू खूपच अस्वस्थ होतेस, मग हे प्रेम नाही तर काय आहे काव्या? तर अनिशाचं बोलणं ऐकून आता काव्या खूपच विचार करू लागत असते. आणि दुसरीकडे आपण पाहतो की पार्थ हा आता मानिनीला म्हणत असतो की आई, या अगोदर तुझ्या हातून कधीच काचेची वस्तू निसटली नाहीये. तर मानिनी म्हणाली की अरे मी सुद्धा माणूसच आहे, चुकून ते भांडं माझ्या हातून पडलं. त्यावर पार्थ बोलतो की मी कुठे म्हणतोय की तू मुद्दाम पाडलंस, पण हे सगळं मला विचित्र वाटत आहे. आई, मला तुझं वागणं बदललेल्यासारखं वाटत आहे. त्यावर मानिनी बोलते की मग मी तुला खरं सांगू का? तर इकडे रम्या आणि वसुंधराने आता खूप मोठा प्लॅनिंग केलेलं असतं. वसुंधरा आता रम्याला म्हणत असते की आता राजाचा प्यादाचा जीव घेणार आहे आणि राजा एका दिवशी एका दगडामध्ये दोन पक्षी मारणार आहे, असं ती रम्याला सांगत असते. तर मित्रांनो, आता त्या भास्करने जीवाला पूर्णपणे त्याच्या प्लॅनमध्ये अडकवलेलं असतं आणि ती जागा त्याने जीवाला प्रोजेक्टसाठी दिलेली आहे आणि ते आनंदनिवासची जागा असते. आणि आनंदनिवासचा छोटा मॉडेल दाखवा तो जीवाला म्हणतो की हे पाहून इथे तुझा प्रोजेक्ट उभा करायचा आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये रम्या आणि वसुंधराच्या सांगण्याप्रमाणे जीवाची फसवणूक झाली तर नाही ना, हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.